श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एकतीस डिसेंबरला रात्री हे दोन वाक्य स्वामींना नक्की बोला. स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत राहतील, तुमचे व तुमच्या कुटुंबाचे कायम रक्षण करतील. त्यासाठी दोन हजार पंचवीस हे कोणासाठी चांगले गेले आहे, कोणासाठी वाईट गेले आहे, पण त्याचा विचार न करता नवीन वर्षाची सुरुवात ही नेहमी चांगल्या गोष्टींनीच करावी. प्रत्येकाला वाटतं की आपले कुटुंब नेहमी सुखी आनंदी राहावे, आपल्या कुटुंबावर कोणाचीही वाईट नजर नसायला हवी, आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट, आजारपण, दुःख नसावे, हे प्रत्येकाला वाटते. पण काही लोक जेव्हा वेळ असते किंवा कोणत्या इच्छा असतात तेव्हा स्वामींकडे जातात, स्वामींना बोलतात. पण तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात स्वामींना हे दोन वाक्य बोलून केले तर स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत राहतील. जोही भक्त मनापासून विश्वासाने स्वामींचे नामस्मरण करतो, स्वामींना प्रत्येक आनंदामध्ये दुःखामध्ये स्वामींची आठवण करतो, त्या भक्ताला स्वामी कधीही दूर करत नाहीत. त्या भक्ताला कायम साथ देतात, कायम त्या भक्तावर प्रसन्न राहतात. त्या भक्ताच्या अडचणी संकट स्वामी महाराज दूर करतात. फक्त तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असाल, स्वामींचे नामस्मरण केले तर तुम्ही त्या अडचणीमधून अलगद बाहेर पडता. त्यासाठी विश्वास खूप महत्त्वाचा आहे, कारण जोही भक्त मनापासून स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करतो, विश्वास ठेवतो, तेव्हा स्वामी महाराज त्या भक्तासोबत कायम असतात. त्यासाठी नवीन वर्षाची सुरुवातही तुम्हाला स्वामींशी बोलूनच करायची आहे, कारण जिथं स्वामी आहेत तिथं कोणत्याही गोष्टीचे कोणतेही दुःख नाही किंवा मनामध्ये कोणतीही भीती नाही. त्यासाठी स्वामींना हे दोन वाक्य नक्की बोला. तुम्ही कधी बोलायचं आहे? दोन हजार पंचवीस हे कोणासाठी वाईट दिवस घेऊन आले होते, कोणासाठी चांगले दिवस होते, ते कोणतेही विचार करायचे नाहीत. सतत काही लोकांच्या डोक्यामध्ये मी माझ्यासोबत गेल्या वर्षी या गोष्टी घडल्या होत्या, माझ्यासोबत त्या गोष्टी घडल्या होत्या, याचा विचार न करता तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी डोक्यामध्ये ठेवा, पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा. आता इथून पुढे स्वामी आहेत, कोणत्याही वाईट घटना, गोष्टी किंवा दुःख संकट माझ्या कुटुंबावर माझ्यावर येणार नाही, या गोष्टींचा विचार करावा. स्वामी महाराज कायम त्या भक्तासोबतच असतात. स्वामी महाराजांचे नामस्मरणही केले तरीही तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख येत नाही. तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात ही नेहमी चांगल्या गोष्टींनी करावी, वाईट गोष्टींचा कोणताही विचार न करता. त्यासाठी काय करायचं आहे, एकतीस डिसेंबरच्या रात्री तुम्ही स्वामींना स्वामींच्या आवडीचा कोणताही प्रसाद आणू शकता. स्वामींना घरामध्येही काही नैवेद्य बनवू शकता. तुम्हाला स्वामींच्या फोटोची, मूर्तीची पूजा करायची आहे. कुटुंबामध्ये सर्व स्वामी स्वामींशी बोलणार असतील तर सर्व एकत्र येऊन स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसायचं आहे. स्वामींना बोलायचं आहे. मनामध्ये जे काही आहे तुमच्या स्वामींना सांगायचं आहे की स्वामी महाराज, नवीन वर्षाची सुरुवात ही तुमच्यासोबतच होत आहे आणि कायम तुम्ही माझ्यासोबत राहणार आहे. माझे कुटुंब नेहमी सुखी आनंदी राहणार आहे. कारण प्रत्येकाला जीवनामध्ये काहीही नको आहे, फक्त आपलं कुटुंब आनंदी असावं, सुखी असावं, आजारपण नसावं. अशा गोष्टी प्रत्येकाला वाटतं की माझे कुटुंब हे नेहमी आनंदी असावं. त्यासाठी तुम्हाला स्वामींना थोडा वेळ बोलायचं आहे की नवीन वर्षाची सुरुवात स्वामी महाराज तुमच्यापासूनच होत आहे, कारण यावर्षी तुम्ही आमच्यासोबत आहे, तुम्ही आमच्यासोबत राहणार आहे, तेव्हा आम्हाला कोणतीही भीती नाही, कोणतेही संकट नाही, अडचण नाही. स्वामी महाराजांना बोलायचं आहे, माझं कुटुंब नेहमी सुखी राहणार आहे, कारण स्वामी तुम्ही आमच्यासोबत आहे. तुम्ही नवीन वर्षामध्ये स्वामींची कोणतीही सेवा बोलू शकता. स्वामींना बोलू शकता की मी रोज अकरा माळी जप करणार आहे किंवा एक माळ करणार आहे किंवा तारक मंत्र करणार आहे, पारायण करणार आहे, गुरुवारचे व्रत करणार आहे, असे तुम्ही स्वामींना बोलू शकता. किंवा स्वामींना बोलू शकता की मी अक्कलकोटला दर्शनाला येणार आहे, माझ्या कुटुंबाला घेऊन येणार आहे. तुम्ही नवीन वर्षामध्ये जे काही स्वामींना बोलाल त्या गोष्टी तुमच्यासोबत चांगल्याच घडणार आहेत. असे नाही की तुम्ही स्वामींना बोललात आणि तुम्ही त्या गोष्टी पूर्ण नाही केल्या. तुम्ही जे काही बोलता त्या गोष्टी पूर्ण कराव्या. स्वामींनाही ओढ असते की माझा भक्त माझ्यापर्यंत येणार आहे, माझी सेवा करणार आहे, मला माझा भक्त बोलला आहे तो पूर्ण करणार आहे, त्यासाठीच मी त्याच्या पूर्ण इच्छाही पूर्ण करणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या मनाने कोणतीही सेवा करा. नवीन वर्ष हे आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी आनंदाचं जावो हे प्रत्येकाला वाटतं, कारण कोणालाही दुःख संकट नको आहेत. प्रत्येकाला वाटतं की स्वामी महाराजांची कृपा कायम माझ्या कुटुंबावर असायला हवी. त्यासाठी स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे. पूर्ण तुमच्या कुटुंबामधील बसत असेल तरीही सर्वांना घेऊन बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे, यावर्षी स्वामी तुम्ही आमच्यासोबत आहे, तुम्ही आमच्या इच्छा स्वप्न पूर्ण करणार आहात, कोणतेही संकट दुःख आमच्या जीवनामध्ये येणार नाही, अशी प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांना मनापासून बोला, विश्वासाने बोला, कारण स्वामी महाराज खूप दयाळू आहेत, प्रेमळ आहेत. प्रत्येक भक्ताला संकटातून दूर करतात, अडचणी दूर करतात, दुःख आजारपण दूर करतात. त्यासाठी तुम्ही विश्वासाने बोला. नवीन वर्षाची सुरुवात स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने करा. श्री स्वामी समर्थ.